आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
स्वामीनारायण मंदिरामध्ये दीपावली निमित्त अन्नकूट महोत्सव साजरा, तब्बल अकराशे पेक्षा अधिक नैवेद्य. Dhule शहरातील प्रसिद्ध स्वामीनारायण मंदिरामध्ये दीपावली निमित्त अन्नकूट महोत्सव साजरा झाला. दरवर्षी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी हा अन्नकूट महोत्सव साजरा होतो. तब्बल अकराशे पेक्षा जास्त विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा नैवेद्य भगवान स्वामीनारायण यांना दाखवण्यात आला. यावेळी दहा हजार पेक्षा अधिक भक्तांनी अन्नकूट उत्सवाचा आनंद घेतला. भगवंतांच्या कृपेनं दरवर्षी शेतीतून उत्पन्न निघतं. भगवंतांकडून आलेल्या अन्नधान्य माध्यमातून तयार करण्यात आलेल्या सात्विक वस्तूंचा नैवेद्य अन्नकूट महोत्सवात भगवान स्वामीनारायण मंदिरात दाखवला जातो. धुळ्यातील स्वामीनारायण मंदिरात दरवर्षी अन्नकूट महोत्सवाचं वेगवेगळे आकर्षण असते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आहे आणि पावसामुळेच आपले पीक तयार होते. तो देव करतात पाऊस आणि पूर्ण अन्नमुळेच आपलं जीवन जगतो. तो अन्न देवानेच दिलेलं आहे, तर त्यांना आपलं त्यांना दिलेलं त्यांना अर्पण करून आपण तेन त्यक्तेन भुंजीथा उपनिषदमध्ये म्हटलेलं आहे की त्याग करके भोगना चाहिए. तो भगवान ने दिया हुआ भगवान को समर्पित करके प्रसाद लेना चाहिए, यही भावना है अन्नकूट के पीछे. आज एक हजार नैवेद्य देवाला समर्पित केलेला आहे. दहा हजार लोक महाप्रसाद घेणार आहे आणि हे सगळे श्रमाने, प्रेमाने, सेवा भावनाने, आपुलकीने आणि देव प्रत्यक्ष अंगीकार करणार तसं भावाने तयार केलेले आहे. म्हणून एक विशिष्ट ऊर्जा सगळ्यांना बन तयार करताना आणि जेवताना आणि त्यानंतर पूर्ण वर्षापर्यंत ऊर्जा मिळत राहणार, दिव्य शक्ती मिळत राहणार, त्यासाठी हे उत्सव आहे. जय स्वामी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.